चांदूरबाजार येथील बेलोरा स्टॉपवरील व्यापारी संकुलाला मिळाले अण्णाभाऊ साठे यांचे नाव, आंदोलनाला यश. आज दिनांक 9 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजता नगरपरिषद चांदूरबाजार यांनी चांदूरबाजार शहरातील बेलोरा ऑटो स्टॉपवर असलेल्या व्यापारी संकुलाला लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात आले आहे. या संकुलाला अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्याकरिता सामाजिक कार्यकर्ते करण खंडारे यांनी आंदोलन करून 9 ऑगस्ट क्रांती दिनापर्यंत या संकुलाला अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्याची मागणी केली होती. मागणी पूर्ण न झाल्यास नगरपरिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देखील करण खंडारे यांनी दिला होता. त्या अनुषंगाने आज दिनांक 9 ऑगस्ट रोजी 4 वाजता या संकुलाला अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात आल्याचे सांगण्यात येते.
मुर्दाबाद, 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.